नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती। तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा, माझ्याकडे जुनी साडी आहे, माझ्या मुलींची होती, पण आता त्यांना छोटी झाली आहे एकदम। हे बघा, आपण शिवलेले तयार झाले असतील लहान मुलींसाठी ती साडी आहे, हे तुम्ही बघू शकता। ती या साडीचा उपयोग मी तुम्हाला दाखवणार आहे टाकून न देता। तर ही सर्व मी आहेत ना हे कड वगैरे कट करून घेते। आता या साडीतला आपण परकर सुद्धा बघ काढून घेतलेला आहे। आपण लागणार आहे एक गोणी घ्यायची आहे आणि कुठल्याही साईजचं एक मोठं असं भांडं घ्यायचं आहे। बघा तुम्ही एक भांडं घेतलेलं आहे। तर आता आपण गोणी आहेत नाही ओपन करून घेते, तुम्हाला दाखवते मी व्यवस्थित। हा जाड पार्ट आहेत ना तो काढून टाकला मी बघा या पद्धतीने। आता आपण काय करायचं आहे, ताट बघा इथं पालथं मारून घेतला आहेत मी। या साईजचा आपण एक गोल कट करून घेणार आहोत बघा। आता इथे गोल कट करून घेतला आहे मी। आता तुम्ही हा गोल तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटा मोठा घेऊ शकता। बघा आता हा गोल आपला कट करून झालेला आहे। आता आपण काय करायचं आहे, कुठं पण बघा एक साईडला आपल्याला निशाण करून घ्यायचं आहे असं या पद्धतीने। निशाण केल्यानंतर बघा या पद्धतीने आपल्याला असा राऊंड मोजायचा आहे। आता या ठिकाणी तर आपल्याला 40 इंचचा बघा राऊंड येतो ह्यो, तर आपल्याला 1 इंच काय करायचं आहे वाढून घ्यायचं आहे, म्हणजे 41 इंच आपल्याला लांब असा आणि उंचीला आपण घेणार आहोत बघा इथं इथं आपण व्यवस्थित सारखं करून घेऊ। उंचीला घ्यायचं आहे आपल्याला, इथं मी घेणार आहे 16 इंच, 41 आणि 16 इंच आपण एक पीस कट करून घ्यायचा आहे।
आता इथं तुम्ही बघू शकता इतके गोणीमध्ये काय आपलंही होणार नाही। आता याला आधी एक आपण जॉईंट देऊन घेऊ, पण तुम्हाला इथं माप दाखवते आता किती झाला हे। आपण 41 घ्यायचं आहे। इथं बघा 26 इंच आहे, 27 28 29 30. तर मोजून घेते पूर्ण। या ठिकाणी बघा पूर्ण आपण 41 इंच लांब असा हा पीस कट केला आणि एक गोल कट केला आहे। तर या साईज आपल्याला साडीचं कापड कट करून घ्यायचं आहे। तर तुम्हाला दाखवते। आता आपण आजच्या साईडने आणि बाहेरच्या साईडने हेच कापड यूज करणार आहोत। बघा या ठिकाणी आता आपण असं कट करून घेऊया। चला तर कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते। आता या ठिकाणी बघा 41 इंचाचा आपण हा डबल पीस तयार करून घेतला, कारण आपण गोणीच्या बघा फक्त ही गोणी आहेत ना, मध्यभागी टाकायची आहे। आता फक्त आपल्याला सर्कल कट करायचं आहे। 2 सर्कल आपण कट करून घेणार आहोत। या पद्धतीने बघा इथं आपले बघा 2 सर्कल पण कट झाले, पूर्ण कटिंग झाले आहे। चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते याची मी कशी करायची ते। तर आपण या ठिकाणी बघा जो साडीचा एक पीस आहेत ना तो आपल्याला बघा असा ठेवायचा आहे, एक व्यवस्थित सरळ ठेवायचा आहे आणि कडेकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहे। चला पूर्ण राऊंडला आपण शिलाई मारून घेऊ। या ठिकाणी बघा शिलाई मारून झाले आहे। एक्स्ट्राचा कापड आहे तो आपण कट करून घेतला। बघा जो साडीचा म्हणजे कापड आहेत ना तो आपण थोडा लांबूनच कट केला असतो ना, तो कट करून घेतला आहे मी। आता दुसरा आपण बघा जे गोणीचे 2 पार्ट होते ना त्याची सुरुवातीला जॉईंट करून घेऊ, एक सरळ शिलाई मारून घेऊ आणि एक दाबटीप देऊन घेऊ, म्हणजे व्यवस्थित पक्की शिलाई होईल आपली।
याचं ऑर्गनायझर ऑनलाईन तुम्ही बघू शकता किती महाग भेटतं ते, 200 रुपयाच्या पुढंच आहे. आणि आपण अगदी घरच्या घरी एखाद्या जुन्या साडीपासून आपण जी साडी आवडत वगैरे नसेल ना त्या साडीपासून सुद्धा बनवू शकतो। बघा आता आपण आतमध्ये गोणी ठेवायची आहे आणि कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे। तुम्ही या ठिकाणी बघा, तुम्हाला जर असं जमलं नाही तर तुम्ही पिनअप वगैरे करून घेऊ शकता, म्हणजे गोळा वगैरे होणार नाही। आता कसं आम्हाला सवय आहेत त्याच्यामुळं गोळा वगैरे होत नाही आमचं, पण नवीन जर शिवत असेल तर गोळा वगैरे होईल, त्याच्यामुळे मध्ये मध्ये तुम्ही पिनअप वगैरे करून घ्या। आणि गोणी एकदम कडक आहे त्याच्यामुळं गोळा वगैरे होणार नाही आहे माझं। आणि साडी पण कडकमधलीच आहे। व्यवस्थित बघा तंतोतंत पकडून आपण शिलाई मारून घ्यायची कडेला। इथं उंचीला बघा मी 1.5 ते 2 इंच कापड जास्त घेतलेला आहे, कारण आपण लांबूनच कट केलेला आहे साडी। इथे 1-2 शिलाई आपण मध्यभागी मारून घेऊ, म्हणजे व्यवस्थित कापड आपलं सेट होईल। आता बघा आपण साडी पातळ असल्यामुळे आजची गोणी दिसते, तसं त्याच्यावर आपण कडेकडे बघा शिलाई मारून घेणार आहोत व्यवस्थित सरळ। आता जो उरलेला भाग आहे आपण बघा तो कट करून घेणार आहोत। इथं गोणी थोडीशी मी एक्स्ट्रा कट केली कारण जॉईंट होता म्हणून ना। आता इथं बघा एक्स्ट्राचा भाग उरलेला तो कट न करता या पद्धतीने डबल फोल्ड करायचा, म्हणजे आपल्याला पायपिंग वगैरे करायची गरज येणार नाही आणि दोरे वगैरे निघणार नाही। तुम्ही कुठल्या पण एका साईडला आहात बघा पायपिंग करून घ्या ना, तर अशी पट्टी फोल्ड करून घ्या, फक्त एकाच साईडला करायची। आता बघा दोन्ही पार्ट आपल्याला एकावरती एक ठेवायचा आहे। जेवढं आपण शिलाई मार्जिन घेतो तेवढं पकडून ना बघा सरळ शिलाई मारून घ्यायची। आता बघ कुठं पण एका साईडला बघा आपण हा राऊंड आहेत ना, आणि जॉईंट करत चालतं बघा पिशवीला, कुठून पण सुरुवात करा, त्याला काही हे नाही आहे। या ठिकाणी तुम्ही बघू शकता।
व्यवस्थित आपला राऊंड बघा हे झालेला आहे. आपण डबल शिलाई मारून घ्यायची याला, म्हणजे व्यवस्थित मजबूत अशी शिलाई होईल. तुम्ही हवं तर याला पायपिंग सुद्धा करू शकता या राऊंडला सुद्धा आजच्या साईडने. जे जास्त दोरे वगैरे निघत असणार बघा इथं आपण हा राऊंड जॉईन केला ना, याला बघा तुम्ही पायपिंग पण करू शकता. तर आता आपण हे सुईचं करून घेऊ बघा. व्यवस्थित कोपरे वगैरे काढून घ्यायचे. आता आपण याला बघा एक पट्टी घेणार आहोत आणि साईडला आपण 2 हँडल लावणार आहोत बघा याला पकडण्यासाठी. इथं बघा 5-5 इंचाच्या मी या रुंदीला स्ट्रीप कट करून घेतल्या आहेत. लांबीला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. बघा असं जाडच आपण तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही पण स्ट्रीप झाले बघा आपल्या. आपण जेवढ्या पाहिजे तेवढ्या ठेवायच्या, बाकीच्या एक्स्ट्राच्या कट करून टाकल्या मी. दोन्ही पण सारख्याच आपण कट करून घेऊ. बघा दोन्ही पण याला आपण साईडने स्ट्रीप जॉईंट करतो, जसं आपण पिशवीला जॉईंट करतो ना तसंच फक्त आजच्या साईडने तुम्ही जॉईंट करत आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपण जॉईंट करून घेऊ. या ठिकाणी आपण व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे, एकदम पक्की शिलाई करायची, लॉक शिलाई करायची. थोडं मशीन असं म्हणजे शिलाई आहे ती मागं पुढं घ्यायची. चला या ठिकाणी बघा आता आपलं बंद पण लावून तयार झाले आहेत. तुम्हाला दाखवते खाली ठेवून कसं दिसते, कारण मशीनवर दिसत नाही कॅमेऱ्यामुळं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं हे लॉन्ड्री बास्केट तयार झालं आहे. याच्यामध्ये तुम्ही कपडे पण ठेवू शकता किंवा मुलांची खेळणी वगैरे असेल ते सुद्धा आपण याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता.
तुम्हाला जे हवं ते तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता बघा, किंवा कपडे वगैरे असं जुने ठेवायचे असेल ते ठेवू शकता. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ जर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद. चला तर भेटू मग अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.